नमस्कार. आज आपण अ, एक डॉक्टर मुलीचा परिचय देणार आहे. सिग्मा हॉस्पिटलला सध्या जॉब करते. बी ए एम एस झालेली आहे. शहाण्णवचा जन्म आहे. पाच फूट तीन इंच हाईट आहे. वडील पैठणला आहे. वडिलांचा पण दवाखाना आहे. मुलगी पण डॉक्टर आहे. त्यांना डॉक्टर मुलगा अपेक्षित आहे. B A M S M D असावा किंवा एम बी बी एस असला तरी चालेल. सरकारी नोकरदार असला तरी चालेल किंवा चांगला इंजिनियर असला तरी चालेल. असं अं, डॉक्टरला डॉक्टर भेटला तर उत्तमच. अशा पद्धतीचं त्यांचं स्थळ आहे. ज्यांना डॉक्टर मुलगी पाहिजे, सुंदर पाहिजे, सुशिक्षित परिवारातील पाहिजे, त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आणि अ, माझ अ, माझे ऑफिस पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, छत्रपती संभाजीनगरला आहे. अधिक माहितीसाठी ऑफिसला प्रत्यक्ष येऊन भेट द्यावी. ज्यांना अ, ज्यांनी पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या नावानं आपलं जे यूट्यूब चॅनल आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला दररोज डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींचीच स्थळे या चॅनलवर बघायला भेटतील. अदर स्थळे या चॅनलवर बाहा नाही. फक्त डॉक्टर आणि इंजिनियर जे मुलं मुली आहे त्यांच्यासाठी स्पेशल पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या नावानं आपण चॅनल चालू केलेला आहे. या चॅनलवर दिलेली माहिती अगदी मोफत आहे. जी प्रोफाईल तुम्हाला योग्य वाटली तिच्यासाठी तुम्ही संपर्क करा. आपला फोटो बायोडाटा सेंड करा. त्यांची सर्व माहिती तुम्हाला अगदी मोफत मिळेल. म्हणून लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपला योग्यतेप्रमाणे डॉक्टर अनुरूप जोडीदार निवडा.